क्रांतीसूर्य महाराणा प्रताप महाराजांची चारशे पंच्याऐंशी पुण्यतिथीनिमित्त जयंतीनिमित्त आज येवला शहरातील ज्येष्ठ नेते प्रमुख कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते तरुण वर्ग या सर्वांना मिळून या ठिकाणी महाना महाराणा प्रतापांची जयंती अतिशय उत्साहामध्ये साजरी करण्यात आलेली मी या महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या सुद्धा महाराणा प्रतापांच्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो व आदरणीय भुजबळ साहेबांच्या प्रयत्नातून असं प्रयत्नातून या महाराणा प्रतापांच्या पुतळ्याचं त्याचप्रमाणे ह्या शेजारील जागेचं अतिशय शे दिमागदार असं सुशोभीकरण आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून केलं जाईल एवढंच या निमित्ताने सांगतो हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांचा जन्म नऊ मे पंधराशे चाळीस रोजी झालेला आहे अशा महाराणा प्रतापाने अकबराशी अनेक योद्ध अनेक लढाई केलेल्या आहे पण अकबराशी कधीही त्यांनी समजोता केलेला नाही त्यांनी घास खाऊन आपल्या देशासाठी आपल्या देशासाठी नागरिकांसाठी घास खाल्लेला आहे तरीसुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचे न ढगमगता त्यांनी अकबराची लढाई केलेला आहे अशा महाराज प्रताप सिंह यांची आज जयंती मोठ्या उत्साहाने एवला येथे साजरी करण्यात आली आहे त्याचबरोबर पाकिस्तानने पहलगाम येथे जो हल्ला केला त्याचाही निषेध या ठिकाणी सर्व हिंदुत्ववादी नागरिकांनी केलेला असून भारताने पाकिस्तानवर जो हल्ला केलेला आहे त्याला समर्थन समर्थनार्थ मोठ्या प्रमाणात घोषणाही झालेल्या आहे अशा प्रकारे आज महा महाराणा प्रता प्रताप सिंह यांची जयंती आणि भारताला पाठिंबा अशा दोन्ही गोष्टी या ठिकाणी झालेल्या आहेत जय हिंद